palghar चे शिंदेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी अशोक धोडी हे दहा दिवसांपासून बेपत्ताच आहेत. धोडी यांच्या अपहरणापूर्वीचा आणखी एक CCTV फुटेज हा pudhari newsच्या हाती लागलेला आहे. मात्र दहा दिवसांपासून धोडी गेले कुठे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. अपहरणात नऊ आरोपी सहभागी आणि तीन वाहनांचा वापर झाल्याचं या CCTV फुटेजमधून उघड होत आहे. तर चार संशयित पोलिसांच्या ताब्यात आहेत. पाच आरोपींचा शोध अजूनही सुरूच आहे. जमिनीच्या वादातून धोडी यांचं अपहरण झाल्याचा कुटुंबियांचा दावा आहे. अपहरणापूर्वीचा आणखी एक व्हिडिओ हा pudhari newsच्या हाती लागलेला आहे. आपले प्रतिनिधी जितेंद्र पाटील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून या संदर्भातले अधिकचे तपशील घेऊया. जितेंद्र.
नक्की श्रीकांत, मागील अकरा दिवसापासून बेपत्ता असलेले शिवसेनेचे पदाधिकारी अशोक धोडी यांचा एक व्हिडिओ आता समोर आलेला आहे. वीस जानेवारीला मुंबईकडून घराकडे निघत असताना धोडी यांचा CCTV व्हिडिओ जो आहे तो मीरा रोड येथील साईबाबा नगर येथे आपल्या घरगुती कामासाठी गेले होते. याच इमारतीतून बाहेर पडताना अशोक धोडी यांचा व्हिडिओ जो आहे तो आता समोर आलाय. डहाणू रेल्वे स्थानकात उतरल्यानंतर ते आपल्या खाजगी वाहनातून तलासरी तालुक्यातील वेवजी या घराकडे प्रवास सुरू केला होता. मात्र या दरम्यानच त्यांच्या अपहरण झाल्याचा संशय जो आहे तो आता बळावला आहे. मागील अकरा दिवसापासून अशोक धोडी जे आहेत ते बेपत्ता असून त्यांच्या अपहरण प्रकरणामध्ये काही संशयितांना जे आहे ते आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांची सध्या पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. तर यामधील पाच संशयित आरोपी जे आहेत ते फरार आहेत आणि त्यापैकी दोन आरोपी राजस्थानला पळून गेल्याची माहिती जी आहे ती समोर येते. शोधासाठी पोलीस पथकांची पोलीस पथक देखील तैनात करण्यात आलेले आहेत. धोडी यांचा घातपात करून घातपात केला असल्याचा संशय जो आहे तो आता पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. तर पोलीस चौकीतून पळून गेलेला एक आरोपी अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. त्यामुळे या संपूर्ण तपासात कुठेतरी पोलिसांना अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
बरं, धन्यवाद जितेंद्र दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलासाठी. या प्रकरणातले अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू.